रोहित पवार आज कराड येथील प्रीतीसंगम या ठिकाणी होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना महाविकास आघाडीवर चांगलाच निशाणा साधला. ज्या चव्हाण साहेबांच्या भूमीमध्ये आपण आहोत, येथील दोन्ही उमेदवारांना समान मतं मिळाल्याचं दिसून आलं, परंतु पोस्टल मतदारांमध्ये विसंगतता आढळून आली आहे. पहिल्या तीन फेऱ्यांपर्यंत महाविकास आघाडीचे उमेदवार पुढे होते, परंतु ज्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा बालेकिल्ला आहे तेथे सुद्धा आमचे उमेदवार मायनसमध्ये राहिलेले असल्याने कुठे ना कुठेतरी पाणी मुरतंय अशी शंका उपस्थित होत आहे. लाडक्या बहीण योजनेचा फायदा झाला असं म्हणतात, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात होईल असं मला वाटत नाही, असं वक्तव्य रोहित पवार यांनी पत्रकारांशी बोलताना केलं. कराडमधील दोन्ही उमेदवार पडण्यामागे हिंदुत्वाचं मोठ्या प्रमाणात वातावरण या ठिकाणी निर्माण केल्यामुळे त्याचा परिणाम या उमेदवारांना झाला असेल असं मला वाटतं. एक वर्ष eknath shinde यांना देऊन 4 वर्ष भाजपचा मुख्यमंत्री होईल असं मला वाटतं, असं वक्तव्य त्यांनी कराड येथील प्रीती संगम या ठिकाणी पत्रकारांशी बोलताना केलं.
आता आपण ज्या जिल्ह्यामध्ये आहोत त्या जिल्ह्यामध्ये तीन उमेदवार जे महाविकास आघाडीकडनं उभे होते, त्याच्यामध्ये बाळासाहेब पाटील साहेब असतील, तसंच इथं चव्हाण साहेब असतील आणि तिथं पाटणकर साहेब असतील, यांची जर आपण टोटल मतं किती मिळाली हे जर बघितले तर असं आम्हाला कळालंय की ते समान मतं तिथं मिळालेली आहेत. त्याच्याबरोबर पोस्टल मतं जर आपण बघितलं तर पोस्टल मताचा जो काय कौल होता तो फार वेगळा होता आणि जेव्हा आपण EVM मशीनवरचा कौल बघितला तो फारच वेगळा ठरला. 2-3 फेऱ्यापर्यंत महाविकास आघाडीचे उमेदवार पुढे होते, पण जिथं महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा बालेकिल्ला सुरू झाला तिथं मतदान आता आपल्याला खूप जास्त मिळेल असं वाटायला लागलं, तिथं आपण मायनस व्हायला लागलो. याच्यावरनं कुठेतरी काय ना काहीतरी मुरतंय, पाणी मुरतंय, हे कुठेतरी आता जाणवायला लागलेलं आहे.
ईव्हीएम वरती शंका.
शरद पवार पक्षात कुठेतरी घोडा अडले अशी माहिती मिळते.
मला असं वाटतं की वर्षासाठी eknath shinde साहेबांना मुख्यमंत्री पदावर ठेवतील आणि नंतर पुढचे 4 वर्ष भाजपला ते पद दिलं जाईल असं कुठेतरी मला तरी वाटतं. कारण का बरंच काही इक्वेशन ते बघतील आणि त्या इक्वेशनमध्ये शिंदे साहेबांना कंटिन्यू करतील पहिला एक वर्ष असं मला वाटतं.
राज्याचे माजी निवडणूक आयुक्त आहेत नीला सराफ यांनी गंभीर आरोप केला आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
त्यांचे सदर बाजारमधले घरगुती पाळणाघर. संपर्क 9145490640.